Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग कंटिन्यू करा. आज आहे 15 जानेवारी आणि आज आहे आमच्या शिंदे साहेबांचा बर्थडे. आणि मयंक शाळेत गेला नाही बघा, बर्थडेची सुट्टी भेटली आहे मयंकला, है ना रे? कट्टी आहे मयंक म्हणे तू एकटी एकटी बर्थडे करते, मला पण घरी ठेव, मी घरीच राहणार, मी जाणार नाही, बर्थडे करायचे बर्थडे करायचे, गिफ्ट घ्यायचे म्हणे त्यांना. काय गिफ्ट घेतला रे? घेतलं का गिफ्ट?
केक.
केक गिफ्ट घेतला? तू घेतला? तू तर तुला घेतलेला खाऊन टाकला तू तर.
काय?
तुला घेतलेला बर्थडेचा गिफ्ट खाऊन, ते केक खाऊन टाकलं तू.
माझंच होतं तो केक.
तुझा होता. आणि मग तू त्यांना कोणता गिफ्ट घेतला मग दाखव मला. हां,
फ्रीजमध्ये.
आज मयंक काही शाळेत गेला नाही आणि आज आहे बर्थडे, तर चला येळावाकडा का होईना सेलिब्रेट करावं म्हणलं, नसल्यापेक्षा बरं आहे. तर छोटासा केक आणलेला आहे, बघू आता शिंदे साहेबाला फोन करते, बोलवून घेते, मग ते येतील, मग छोटासा केक कट करू आम्ही. आणि चला व्हिडिओ कंटिन्यू करा, काय काय होते आज बघू. उद्या शिर्डीला पण जायचं आहे, तर सगळं घाईघाईमध्ये हा व्हिडिओ पण कधी पोस्ट होईल काय माहिती, कारण आमचा आजचा दिवस पूर्ण बड्डेमध्ये जाणार आहे. तर काही का असं ना, डे स्पेशल झाल्या पाहिजे, मग कुठंतरी जाऊ थोडं बाहेर आणि अशा पद्धतीने बड्डे सेलिब्रेट करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. आता मी पटापट सगळे घरातले कामं आवरते आणि मग शिंदे साहेब आले की व्हिडिओ कंटिन्यू करू. हॅलो फ्रेंड्स, welcome back. स्वागत आहे तुमचं परत एकदा. तर कसा वाटतोय ड्रेस? आंघोळ वगैरे केली आणि हा नवीन ड्रेस घातलेला आहे, मला नक्की सांगा. आणि हा ड्रेस कोणी दिला होता माहिती आहे का? अजून फिटिंग नाही केलं आहे बघा, एवढा ढिल्ला आहे. तर हा ड्रेस कोणी दिला होता तुम्हाला माहिती आहे का? जे लोक माझे जुने सबस्क्रायबर असतील, जुन्या चॅनलवर ज्यांनी व्हिडिओ बघितला असेल त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती हा ड्रेस कोणी दिला होता. आपल्या यूट्यूबच्या वैशाली ताई, आठवतं ना? तर त्या ताईने हा ड्रेस दिला होता. तेव्हापासून मी एकदाच घातला आणि परत हे सिलाई वगैरे करायची होती, त्याच्यामुळे काही ड्रेस परत वेअरच केला नव्हता. तर म्हणलं चला शिंदे साहेबाचा बड्डे आहे, काहीतरी नवीन, आणि कपडे तर तसे भरपूर आहेत, पण मला आठवण झाली आणि शिंदे साहेबाला एक गिफ्ट द्यायचं आहे, ते मॅचिंग मॅचिंग आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला हेच घाला. तर हा ड्रेस घातलेला आहे, कसा वाटतो मला कमेंट करून नक्की सांगा. आता जे लोक नवीन आहेत त्यांना प्रश्न पडला असेल की ह्या वैशालीताई कोण आहेत? तर वैशालीताई आहे ना, हेच माझ्या मानलेल्या नात्यांमधून एक व्यक्ती आहेत. तर कसं आहे, मी मानलेले भाऊ मानले, त्यानंतर मानलेल्या बहिणी, मानलेली आईसुद्धा होती माझी. तर जाऊ द्या, मला कोणाबद्दल काही जास्त बोलायचं नाही, फक्त एक आठवण झाली त्यामुळे हे ड्रेस घातला आणि दोन शब्द बोलावं म्हणलं वैशालीताईबद्दल. तर खूप जण मला विचारत राहतात की कुठं गेले तुझे जुन्या मैत्रिणी, कुठं गेले तुझे जुने भाऊ, ते सगळे बोलत नाही का, सगळ्यांनी एका खट्टे तुझ्यासोबत नातं कसं काय तोडलं, या प्रश्नाचं उत्तर द्यायचं होतं मला. तर तुम्हाला सांगू का, एक हडर सोडली तर माझ्याशी कोणीच नातं तोडलं नाही, स्वतःहून मी सगळ्यांशी नातं तोडलेलं आहे. का तर जे जिगरी होती, जवळची होती, तिने धोका दिलं तर बाकीच्यांवर काय विश्वास ठेवायचा, बरोबर ना? त्याच्यामुळे मी सगळ्यांना स्वतःहून एक एक करून दूर करून दिलं. असा हा विषय आहे. तर एक मिनिट, तर त्याचं कारण असं आहे, मी स्वतःहून दूर करून दिलं. बोलतात सगळे, असं नाही की माझ्याशी कोणीच बोलत नाही, पण जे लोक मला खरंच शेवटपर्यंत जपून ठेवायचे आहेत ना, त्या लोकांना सोशल मीडियापासून दूर ठेवलेलं आहे. कारण एक अनुभव आलेला आहे मला, ज्या ज्या लोकांना मी माझे मानलेले का नाते असो ना, ज्या लोकांना मी सोशल मीडियावर आणलं ते लोक माझ्यापासून म्हणजे दुसऱ्यांनी तोडण्याचा प्रयत्न केले, ते स्वतःहून कधीच दूर नाही झाले. कारण त्या लोकांनी जेव्हा सुरुवातीला माझ्याशी नातं जोडलं होतं तर त्या लोकांनी सगळी माझी हकीकत आधी जाणून घेतली, त्यानंतरच माझ्याशी नातं जोडलं. म्हणून ते तुटणारं नातं नव्हतंच आमचं कधी. पण काय झालं, <clears throat> काही लोकांना मला स्वतःहून दूर करावं लागलं. नाहीतर राहिली गोष्ट वैशालीताईची, तर वैशालीताईला तर मी आईचा दर्जा दिला होता. आता तर फुल कॉन्फिडन्सने सांगू शकते, कारण माझ्याकडे रेकॉर्डिंग आलेले आहेत. त्यामुळं वैशालीताईंनी ती म्हणजे वैशालीताईला मी आईचा दर्जा दिला होता. त्यानंतर त्यांनी कर्तव्य पण फार छान पद्धतीने पार पाडले. हा जो ड्रेस दिसतोय का, मी भाऊबीजेला गेली होती दिवाळीच्या टायमिंगला, त्यावेळेस हा ड्रेस वैशालीताईंनी घेतला. मग एक आईच आपल्या मुलीसाठी करू शकते ना. पण कसं आहे, सगळ्यांच्या हकीकत, सगळ्यांचे खरे चेहरे माझ्यासमोर आले, त्याच्यामुळे मी काही लोकांना स्वतःहून दूर केलं. आता ज्या राहिली गोष्ट वैशालीताईची, ज्या वेळेस हे सगळे मॅटर झाले, माझा मोबाईल फुटला, एक मिनिट, माझा मोबाईल फुटला, ज्यावेळेस मला मारहाण झाली, या सगळ्या गोष्टी झाल्या ना, त्यावेळेस वैशालीताईचं आणि माझं शेवटचं कॉन्टॅक्ट झालं होतं. तर त्यावेळेस त्यांना मी एकच सांगितलं की आत्तापर्यंत जो तुम्ही मला जीव लावला ना, इथपर्यंत धन्यवाद. इथून पुढं मी तुमच्याशी हे नातं कंटिन्यू करू शकत नाही, कारण माझ्या जवळच्या लोकांनी धोका दिलेला आहे. त्याच्यामुळे असं वाटतं की भीती वाटते, माझा आता कोणावरच विश्वास राहिला नाही. आणि त्यावेळेस माझा कॉन्फिडन्स पूर्ण लो झाला होता सगळ्याच गोष्टीमध्ये. त्यामुळे मी स्वतःहून वैशालीताईला दूर केलं आहे, मी स्वतः सांगते. आणि त्यांनी मला त्यांच्या व्हिडिओमध्ये वगैरे नाव पण घ्यायचं नाही सांगितलं, कारण रेकॉर्डिंग पण आहे, वाटली तर मी वाजवून देईन हं. पण परमिशनशिवाय रेकॉर्डिंग नाही वाजवू शकत. पण रेकॉर्डिंग पण आहे. ते बोलले होते की ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ज्यावेळेस मला मारहाण झाली किंवा ज्यावेळेस माझ्यावर एवढा अत्याचार झाला त्यावेळेस वैशालीताई स्वतः येत होते, पण माझ्या नवऱ्याने तिला म्हणजे वैशालीताईला फोन करून माझ्याबद्दल भडकवून दिलं, वैशालीताईच्या मिस्टरांना फोन केलं, माझ्याबद्दल भडकवून दिलं, वाईट वाईट गोष्टी, चुकीच्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या.
त्याच्यानंतर त्यांना दम दिलं, माझ्या घरापर्यंत यायचं नाही असं तसं. त्यांनी स्वतः मला सांगितलं की माझ्या घरापर्यंत यायचं नाही, मग तुमच्या मॅटरमध्ये मी नाही पडू शकत, कारण तुमच्या नवऱ्याने आम्हाला दम दिलंय. मग आता त्या बिचाऱ्या माऊलीची काय चुकी सांगा बरं. हां, भलेही मी वैशालीताईशी स्वतःहून नातं तोडलेलं आहे का, तर ज्यावेळेस मी सगळ्या नात्यांपासून ज्या खास होत्या एकदम जिगरी त्यांच्यापासून मी धोका खाल्ला, तर मी कोणावर आता विश्वास कशी काय ठेवू, म्हणून मी स्वतःहून वैशालीताईशी नातं तोडलं. त्यानंतर फक्त या व्हिडिओमधून मला एवढंच सांगायचं आहे की वैशालीताईंनी खरंच मला आईचं एवढं प्रेम दिलं, एवढं जीव लावलं होतं त्यांनी की अक्षरशः किरणसोबत ते माझं लग्न लावून देणार होते. ही गोष्ट मी सगळ्यांशीच लपवून ठेवली. पण ज्यावेळेस वैशालीताई फर्स्ट टाईम जेव्हा मला त्रास झाला तिथं अति ओव्हर, म्हणजे मी सहनच करू शकत नव्हती एवढा त्रास झाला, त्यावेळेस वैशालीताईला मी घरी बोलवून घेतलं होतं, तुम्हाला आठवत असेल तर. त्याच्यानंतर सगळी हकीकत सांगितली, म्हणलं अशाने अशी अशी गोष्ट आहे ताई, इथून गेल्यावर मी असं असं करणार आहे. तर वैशालीताई म्हणली ठीक आहे, जिथं मन जुळते तिथंच, आणि आयुष्य एकदाच आहे या गोष्टीवर वैशालीताईचा खूप विश्वास आहे माझ्या. तर आयुष्य एकदाच आहे, मन मारून नाही तर मन भरून जगावं आणि योग्य तो लाईफ पार्टनर आयुष्यामध्ये असणं गरजेचं आहे. किरण माझ्यासाठी काय काय करतो, काय काय करू शकतो, त्यांनी माझ्यासाठी काय काय केलं, ह्या सगळ्या गोष्टी मी वैशालीताईला सांगितल्या. तेव्हा कुठं वैशालीताई किरणचं आणि माझं लग्न लावून द्यायला रेडी झाल्या होत्या. आणि खूप म्हणजे डीपमध्ये त्यांनी मनावर पण घेतलं होतं की शिर्डी सोडून तुम्ही कुठं जाऊ नका, याच शाळेत मयंकचं शिक्षण होऊ द्या, त्याच्यानंतर किरणसोबत मी स्वतः तुमचं लग्न लावून देते किंवा तुम्ही आळंदीला जाऊन लग्न लावून घ्या, पण माझा सपोर्ट नेहमी राहील. अर्ध्या रात्री मला फोन करा, रातच्या 2 वाजता बी फोन करा, मी धावत पळत येईल, असं मला वैशालीताईंनी सांगितलं होतं. मग मी वैशालीताईच्या एवढ्या भरोशावर होती की बस म्हणलं आता यांनी आईचं पद स्वीकारलेलं आहे तर ते कर्तव्य पण तसेच पार पाडतील. पण तशा काही गोष्टी घडल्या नाही, कारण ते टकल्यामुळे, टकल्याने त्यांना दम दिलं की तुम्ही आमच्या घरापर्यंत आल्यावर आम्ही असं करू तसं करू. पण मग त्यांची पण त्याच्यामध्ये काही चुकी नव्हती, ते काहीच करू शकले नाही वैशालीताई, नाहीतर त्यांनी तर पूर्ण मनावर घेतलं होतं. अक्षरशः किरणसोबत अर्धा तासाची रेकॉर्डिंग आहे वैशालीताईची. वैशालीताई स्वतः किरणला बोलले होते की मी माझी मुलगी तुमच्या ताब्यात देतोय, कारण ती म्हणते तुमच्यावर प्रेम आहे, जीव आहे आणि तुम्ही एवढं काही करता तिच्यासाठी, त्याच्यामुळे मला योग्य वाटते, तर इकडून डिवोर्स करून द्यायची जिम्मेदारी माझी आणि तुमच्याशी लग्न लावून द्यायची जिम्मेदारी माझी, तिथून पुढं तुम्ही करिश्माला चांगलं सांभाळा. इथपर्यंत सुद्धा वैशालीताईचं आणि किरणचं बोलणं झालं होतं, बरोबर ना वैशालीताई? वैशालीताई जर व्हिडिओ बघत असतील माझे तर नक्की हो बोलतील, कारण माझ्याकडे पुरावा सुद्धा आहे. या गोष्टीला वैशालीताई पलटू शकत नाही, कारण किरणची आणि वैशालीताईची रेकॉर्डिंग आहे, ठीक आहे. तर वैशालीताईंनी खूप मनावर घेतलं होतं, वैशालीताईच्या मिस्टरांनी सुद्धा मला खूप जीव लावलं, वडिलांचं प्रेम दिलं, वैशालीताईच्या मुलांनी सुद्धा सख्या भावाच्या वर मला बघितलं आणि बऱ्याच गोष्टी आहेत जे माझं नातं तिथं व्यवस्थित चाललं होतं. काही का असो ना, मानलेलं का असो ना, मला माहेर भेटलं होतं. पण काय करता, टकल्यानी माझ्या आयुष्यात आल्यापासून सगळ्यांनाच माझ्यापासून दूर केलेलं आहे, सगळं वाटोळं केलं आहे, माझा सत्यानाश केलं आहे, माझ्या जीवनाचा नुसता तमाशा फक्त हा टकल्यामुळे झाला. ज्या वेळेस टकल्या माझ्या आयुष्यात आला त्यावेळेस माझ्या आयुष्याचा म्हणजे वाटोळं सुरुवात झालं तिथून. तो जर आयुष्यात आला नसता तर आज मी खूप हॅप्पी असती आणि सुरुवातीलाच किरण भेटला असता ना तर खूप काही बरं झालं असतं. म्हणजे जो आज दुसऱ्या व्यक्ती म्हणून जो मला हे भेटत आहे ना वागणूक, ती वागणूक भेटली नसती.
असो, दुसरा तर दुसरा, पण काही बायांचं कसं आहे माहिती आहे का, ते स्वतःचंही टिकवत नाही आणि दुसऱ्याचंही टिकू देत नाही. म्हणजे स्वतःचं तर नाहीच टिकवलं त्यांनी, भले एक सोडून चार चार नवरे केलेत. माझ्या पुढं अनुभव आहे, माझी एक मैत्रीण होती, तिचा पहिला नवरा होता. पहिला नवरा हा मामाच होता, सख्या आईचा भाऊ. आणि ती म्हणली आमच्या कास्टमध्ये करतात असं. आता तो त्यांचा प्रॉब्लेम, मी कोणाच्या जातीपातीवर जात नाही, मी तशी जातपात मानत नाही. तर ती म्हणली आमच्या कास्टमध्ये मामा आईच्या भावाशी म्हणजे मामाशी, सख्या मामाशी लग्न लावून देतात. तर तिने त्या सख्या मामाशी लग्न केलं, 2 पोरं काढले. त्याच्यानंतर लग्नाच्या अगोदरच, मामाशी लग्न व्हायच्या अगोदरच एका मुलावर प्रेम पण होतं, लफडं होतं, घरासमोरच तो मुलगा राहायचा. त्याच्यानंतर त्याच्यासोबत पण गुलुगुलू करायची इकडे पण. आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी पोरं सोरं झाले की त्या दुसऱ्या बॉयफ्रेंडसोबत ती पळून आली पुण्याला. त्याच्यानंतर पुण्याला पळून आल्यानंतर त्या मुलाने तिला त्रास द्यायला सुरुवात केली. त्यांनी त्रास दिला तर मी थोडाफार सपोर्ट केला, म्हणलं असं नसतं असं, तिची थोडीशी समजूत काढली. मग त्याच्यानंतर तिने त्या मुलाला सोडून तिसऱ्याच माणसाशी लग्न केलं, जो की तिने कधीच बघितला नव्हता असं डोळ्यापुढं, त्याच्यासोबत लग्न केला. तोही असं म्हणजे बऱ्याच गोष्टी ज्या की तिने तिच्या स्वतःच्या तोंडाने सांगितल्या होत्या की तो असं असं म्हणजे चुकीच्या गोष्टीला जास्त फोर्स करतो, म्हणजे तुम्ही समजून घ्या, ठीक आहे. तर तो म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मी ओपन नाही सांगू शकत, तर समजनेवाल्याला इशारा काफी. तिने पहिला नवरा सोडला, दुसऱ्या पोराशी पळून आली, तिसरा नवरा केला आणि चौथा पण करायला चालली होती. मग हे लोक जसे स्वतः आहेत ना तसे दुसऱ्यांना समजतात. मी तरी दुसरा केला किंवा करणार, ते जगाला दाखवलं, दाखवत आहे. तर चला, या व्हिडिओमध्ये म्हणजे विषय मला दुसराच घ्यायचा होता, एक मिनिट हां. तर तसं तर मला विषय दुसरा घ्यायचा होता व्हिडिओमध्ये, पण मी काय, माझं कसं आहे, एकदा एखादी गोष्ट छेडली काढली की मग ते शेवटला एंडिंग करूनच सोडते. तर असं झालं, मला वाटलं याच व्हिडिओमध्ये आपण मस्त किरणचा बड्डे वगैरे सेलिब्रेट करू, पण ते काही पॉसिबल झालं नाही. असू द्या, मला हीच गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती. खूप जण मला विचारत असतात, का बरं तुझ्या सगळ्या मानलेल्या नात्यांनी तुझ्यासोबत सगळ्यांनीच नातं तोडून दिलं. तर सगळ्यांनी नातं नाही तोडलं, काही आहेत ज्यांचे नावं मी इथं नाही सांगू शकत, कारण मला ते शेवटपर्यंत टिकवून ठेवायचे आहेत. तर अशी आहे ती कहाणी. माझ्यासोबत कोणीही नातं तोडलेलं नाही, मी स्वतःहून सगळ्यांशी नातं तोडून दिलं. ज्यावेळेस मी जवळच्या नात्यांशी धोका खाल्ला त्यावेळेस सगळ्यांना हात जोडून दिले, नको तुम्ही कितीही जीव लावला, कितीही चांगले असले तरी नको बाबा, सध्या तरी माझा विश्वास नाही. हां, ज्यावेळेस माझा विश्वास बसेल की नाही बाबा हे व्यक्ती चांगली होती, तर मी परत त्या व्यक्तीला आयुष्यात आणीन. जसं की एक्झाम्पल वैशालीताई. वैशालीताईने तसंही मला खूप जीव लावलं, खूप प्रेम दिलं, आईचं प्रेम दिलं, कर्तव्य पार पाडले आणि बरंच काही केलं. फक्त एवढं चुकलं वैशालीताईचं की ज्यावेळेस मला मारहाण झाली किंवा त्याच्या 8 दिवसा अगोदरपासून मी त्यांना बोलवत होती की ताई मला खूपच त्रास होतोय, प्लीज या ना तुम्ही, मला हे लोक खूप त्रास देत आहे, खूप त्रास देत आहे. ते हो हो आज उद्या आज उद्या आज उद्या करत त्यांनी 8 दिवस लावले आणि 8 दिवसात ह्या सगळ्या गोष्टी घडल्या, म्हणजे मला मारहाण झाली 8 दिवसामध्ये. तर मला एवढंच सांगायचं आहे की वैशालीताईला दम दिलं होतं माझ्या नवऱ्याने आणि याही गोष्टीचे पुरावे आहेत.
आणि वैशालीताईच्या मिस्टरांना सुद्धा फोन करून माझ्याबद्दल चुकीच्या गोष्टी सांगितल्या, त्याच्यामुळे ते दोघंही नवरा बायको आले नाहीत किंवा माझ्या भेटीला आले नाही शेवट. आणि त्यांनी मला स्वतः फोन करून माफी पण मागितली होती वैशालीताईंनी की सॉरी करिश्माताई, माझं खरंच चुकलं, तुम्ही जे सजा द्याल ते मी भुगतायला तयार आहे किंवा तुम्ही जे म्हणाल तसं मी ऐकायला तयार आहे, पण खरंच माझं चुकलं. मी या ठिकाणी जर माझी जन्मदाती मुलगी असती तर मी गेली नसती का? मी गेली असती, पण काकामुळे मला काही गोष्टी करता नाही आल्या, अशा त्यांनी मला बोलून पण दाखवलं होतं. पण त्या काकाला भडकवणारा म्हणजे वैशालीताईच्या नवऱ्याला भडकवणारा माझाच नवरा होता की असं आहे तसं आहे विषय, तुम्ही घरापर्यंत आल्यावर आम्ही येऊ करू तेव करू. पण असू द्या, जे होते ते चांगल्यासाठी होते म्हणतात. वैशालीताईचं नाव मला आजपर्यंत म्हणजे कुठंच घेतलं नाही, मी घ्यायचं पण नव्हतं, पण पुराव्यासोबत बोलते ना त्यावेळेस कॉन्फिडन्स येतो. तर वैशालीताईचं आणि किरणचं बोलणं झालं होतं की वैशालीताई स्वतः माझं लग्न किरणसोबत लावून देतील आणि सगळ्या गोष्टीची जिम्मेदारी घेतील, एक आई म्हणून शेवटपर्यंत साथ देतील वगैरे बऱ्याच गोष्टी चालत्या. पण मी स्वतःहून त्यांच्याशी नातं तोडून दिलं. भेटलं तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर? माझे कोणतेही नाते तुटलेले नाही, एक हडळणी सोडली तर. आणि एक नातं होतं ते तर मी कधीच मानलं नव्हतं, बांग्याचं मी मानलं नव्हतं, स्वतःहून बळच मानलं होतं पुढच्या व्यक्तीने नातं. ठीक आहे, तर चला तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल. आज छान दिवस आहे बड्डेचा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. अजून तुमचे काही प्रश्न असतील विचारू शकता. लवकरच मी माझी स्टोरी कंटिन्यू करणार आहे. उद्या एकदा शिर्डीला जाऊन येते, शिर्डीचं काय मॅटर होते बघते, जे काही होईल ते सांगेलच मी तुम्हाला. आणि त्याच्यानंतर आपली स्टोरी कंटिन्यू करू आणि स्टोरीमध्ये प्रत्येक गोष्टी मी सांगणार आहे. हां, फक्त भलेही कोणाचे नाव नाही घेणार, पण नवरा सासू नणंद हे तर मी नक्कीच बोलू शकते. पण सगळ्यांचं म्हणजे ओरिजिनल रूप मी तुम्हाला दाखवणार, सुरुवातीपासून काय काय कसं कसं घडलं आणि तिकडे गेल्यानंतर जेवढी मी हॅप्पी दिसत होती त्याचं कारण काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी बारीक बारीक डीपमध्ये मी सांगणार. तर ज्यांना माझ्या स्टोरीमध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी नक्की ऐका. आणि हो, या स्टोरीमधून जर तुम्हाला काही शिकायला भेटलं ना, एवढंच बस झालं माझ्यासाठी. कारण माझं एकच म्हणणं आहे, माझ्यासारख्या म्हणजे बिन मायबापाच्या मुलीला या लोकांनी विकत घेऊन जो अन्याय अत्याचार केला आहे ना माझ्यावर, तो दुसऱ्यांवर होऊ नये. कशा पद्धतीने ही मुली विकत घेतात, त्यानंतर त्यांना कसं त्रास देतात, या सगळ्या गोष्टी मला जनतेसमोर आणायच्या आहेत. तर त्या मी आणणारच, डिवोर्स झाला तरी आणि नाही झाला तरी त्याला मला कोणीच रोखू शकत नाही, कारण ते मी माझी कहाणी सांगते आणि माझ्यासोबत काय घडलं आहे हे सांगायचं पूर्णपणे स्वातंत्र्य मला आहे, त्यामुळे कोणीही दबाव आणू शकत नाही. ओके, तर चला एवढंच सांगायचं होतं, बरोबर ना वैशालीताई? वैशालीताईंनी खूप मनावर घेतलं होतं किरणसोबत लग्न लावून द्यायचा. त्यानंतर माझं मातृत्व, आईचं प्रेम खूप दिलं मला वैशालीताईने. मी त्यांना एकही एवढा व्हिडिओ बनवला पण एकही गोष्ट त्यांच्याबद्दल वाईट बोलली नाही. हां, पण हे गोष्ट खरी आहे, वैशालीताईला मला तोडणारा माझा नवराच होता. म्हणजे आमच्यामध्ये जे फट पाडली त्या नवऱ्यानेच पाडलेली आहे, नाहीतर वैशालीताईचे माझे आज पण वाद नाही. शेवट त्यांनी मला कॉल करून माफी मागितली होती की ताई खरंच माझं खूप चुकलं, म्हणजे ताईच म्हणायचे ते मला मुलीसारखं समजायचे पण ताई म्हणायचे. तर खरंच माझं खूप चुकलं ताई, मी असं परत करणार नाही, तुम्हाला कधीतरी माझी गरज पडेल नक्की मग हक्काने फोन करा, मी नक्की तुमच्या फोनची वाट पाहीन. पण सॉरी वैशालीताई, मी तुम्हाला कधीच फोन करणार नाही, कारण तुमचं बी घर संसार आहे. पण तुम्हीच बोलले होते ना की मी आहे तुमच्या आईसारखी, काळजी नका करू, टेन्शन नका घेऊ, या बिंदास या. त्याच्यामुळे मी खूप हिंमत करून तिथपर्यंत आली होती, सगळ्या गोष्टी झाल्या होत्या.
व्यवस्थित निभवण्याचा बी मी प्रयत्न केलं. तुम्ही सगळं डोळ्यांनी बघितलं मी कशी राहते, कशी वागते, कसं चाललंय, सगळ्या गोष्टी. मी कुठंतरी तुम्हाला चुकीची सापडली का वैशालीताई, मला नक्की सांगा तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर. तर असू द्या, चला. काही काही असे लोक आहेत जे आहेत माझ्या आयुष्यामध्ये, जे जुनेच होते, पण त्यांना मी समोर आणू शकत नाही, काही गरज नाही मला. आणि मी त्यांच्याशी पण जास्त बोलत नाही, लिमिटमध्ये, काम असेल तरच, नाही तर नाही. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं की माझे कोणी तुटलेले नाही आहेत मानलेले, फक्त एक व्यक्ती सोडून, आणि बाकीचे मी स्वतःहून तोडलेले आहेत. तर चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. बर्थडे ब्लॉग शूट झाला तर मी शेअर करीन, नाही तर मग शॉर्ट व्हिडिओमध्ये मी दाखवेल तो व्हिडिओ, कारण जास्त मला इंटरेस्ट येत नाही सध्या तरी किरणसोबत कोणते म्हणजे व्हिडिओ वगैरे काढायला. आणि ज्यावेळेस सगळं कायदेशीर होईल त्यावेळेस तर किरण ऑलवेज आहेच, मग रोजच उठलं सुटलं की किरणचंच तोंड पाहिजे, <laughs> बरोबर ना? तर चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.